लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता सँडी तयार झालाय बरं का नंदिनीच्या बाजूने साक्ष द्यायला, कारण नंदिनीमुळे त्याच्या बाळाचा जीव वाचला. नंदिनीने त्याच्या बाळाला रक्त दिलं. तयार झाला सँडी नंदिनीची मदत करायला. आता दीपापुढे सगळे देशमुख कुटुंब असतं. वसुंधरा विक्रमला म्हणते, अरे विक्रम, मी बांधलेली राखी सैल झाली की रे, थांब पुन्हा बांधून देते. तेवढ्यात जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या येतात. नंदिनी म्हणते, खोटेपणाच्या धाग्यांनी अजून किती दिवस गुंडाळून ठेवणार तुम्ही बाबांना? पण आता तुमचं खोटेपण मी दाखवते तुम्हाला वसू आत्या. वसुंधरा आता परत नाटकाला सुरुवात करते आणि मुद्दाम विक्रमसमोर नंदिनीला म्हणते, आता जे काही खरं असेल आहे ना ते बोल एकदाच आणि संपव सगळं हे नंदिनी, रोज रोज नवीन आरोप आहे तुझा. नंदिनी म्हणते, खरं काय आहे तेच सांगायला आलोय आम्ही इथे. आणि जसा दीपक आला होता ना तसा सँडी पण येतो बरं का. सँडीला बघून वसुंधरा आणि रम्या खूप घाबरतात. आता वसुंधराचा खेळ संपला आणि आता या सगळ्यांमध्ये मिथुनच्या फोनमध्ये रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओचं सत्यसुद्धा सगळ्यांसमोर येणार. इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.